आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही काही मर्यादित काळासाठीची योजना नसून ती निरंतर चालणारी आहे. या योजनेत किमान अडीच कोटी महिला आपला सहभाग नोंदवतील. आतापर्यंत एक कोटी पंचेचाळीस लाख महिलांनी या योजनेत आपला सहभाग नोंदवला आहे. या योजनेला महिलांमधून मोठा प्रतिसाद मिळत असल्यानंच विरोधक गैरसमज पसरवत असल्याचा आरोप श्रीमती आदिती तटकरे यांनी केला आहे. या योजनेचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी महिला व बालविकासाच्या मंत्री श्रीमती आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत परभणीत महिलांचा संवाद मेळावा आज पाथरी रोडवरील राजलक्ष्मी मंगल कार्यालयात संपन्न झाला. यावेळी मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. या मेळाव्याला युवा प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार राजेश विटेकर, आनंद भरोसे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा भावना नखाते, माजी महापौर प्रताप देशमुख, नंदाताई राठोड, दशरथ सूर्यवंशी, चंद्रकांत राठोड, कृष्णा तळेकर, किरण तळेकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. राज्यामध्ये अंगणवाडी सेविका व कर्मचारी यांचं तळागाळातील काम हे अत्यंत उल्लेखनीय आहे. त्यामुळं या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात भरघोस वाढ करण्यात यावी अशी मागणी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे केली आहे. कोविडच्या काळात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं काम हे मोठं होतं. कठीण काळात कुटुंबीय सोबत नसले तरी या अंगणवाडी कर्मचारी मात्र कामावर हजर होते. त्यामुळे त्यांच्या कामाला प्रतिष्ठा मिळावी म्हणून अंगणवाडी सेविका यांचं मानधन वाढ करण्याची मागणी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी परभणीतल्या महिला मेळाव्यात आज मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे केली आहे. लाडकी बहीण योजना ही काही मर्यादित कालावधीसाठीची योजना नसून ती निरंतर चालणार आहे. या योजनेत किमान अडीच कोटी महिला आपला सहभाग नोंदवतील. आतापर्यंत जवळपास दीड कोटी महिलांनी या योजनेत सहभाग नोंदवला असून या योजनेला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली असून ते गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप श्रीमती आदिती तटकरे यांनी केला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसारासाठी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत परभणीत आज महिलांचा मेळावा संपन्न झाला. पाथरी रोडवरील या मेळाव्याला मोठ्या संख्येनं महिलांची उपस्थिती होती. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पत्रकारांशी बोलताना त्यांनी राज्यभरातील विविध विषयांवर सविस्तर भाष्य केलं.
महायुती सरकारच्या काळात सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देणारे निर्णय घेण्यात येत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घोषित केलेल्या लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून या योजनेचा लाभ राज्यभरातल्या लाडक्या बहिणींना होणार आहे. मी आमदार झाल्यानंतर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य नागरिकांना कोणतीही अडचण असो त्यांनी हक्काने मला सांगावं, मी त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असेल, असं अभिवचन नवनिर्वाचित आमदार राजेशदादा विटेकर यांनी परभणीतल्या महिला मेळाव्याप्रसंगी दिले आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
राज्य सरकार हे राज्यभरातल्या सर्वांसाठीच काम करत असून शिंदे, फडणवीस, पवार हे जनतेच्या हिताचे मोठे निर्णय घेत आहेत. त्यांच्या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिक खुश आहेत. जसे की लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, तीर्थक्षेत्र योजना, एस टी महामंडळात प्र प्रवास सवलत आदी योजना या सर्वसामान्यांच्यासाठी आणल्या असून त्याचा जनतेला मोठा फायदा होत असल्याचं आमदार मेघना बोर्डीकर यांनी सांगितलं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे दूरदर्शी नेतृत्व असून राज्यातील जनतेच्या हितासाठी त्यांनी अर्थसंकल्पात भरीव अशी तरतूद केली आहे. त्यांच्या कल्पकतेतून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आली आहे. या योजनेचा राज्यभरातील बहिणींना लाभ होणार आहे. अजित पवार यांनी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून राज्यातल्या सर्वसामान्य जनतेला केंद्रस्थानी ठेवून विविध निर्णय घेतले आहेत, त्याचा सर्वसामान्यांना लाभ होत असल्याचं माजी महापौर तथा शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांनी सांगितलं. ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बलसा बुद्रुक इथं अवैध दारू विक्री होत असल्याचा सुगावा ताडकळस पोलिसांना लागताच त्यांनी छापा टाकून अवैध दारू साठा जप्त केला आहे. ताडकळसचे ठाणेदार गजानन मोरे, शिवकांत नागरगोजे, वेदप्रकाश भिंगे, रामकिशन काळे, अप्पाराव वराडे, संग्राम ओडजे, विजय चव्हाण, कल्पना चाटे यांच्या पथकानं अवैध धंद्याविरोधात धडक कारवाईची मोहीम सुरू केली आहे. बलसा बुद्रुक इथं दहा ऑगस्ट रोजी सायंकाळी चार ते पाच वाजेच्या सुमाराला छापा टाकून ही दारू जप्त करून ताडकळ ताडकळस पोलीस ठाण्यात याबाबतचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी महानगरपालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर यांची तात्काळ बदली करण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे परभणीचे शिवसेना उपजिल्हाप्रमुख माणिक पोंडे यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त निष्क्रिय असून त्यांनी परभणी शहराची अवस्था अत्यंत बकाल केली आहे. शहरातील संपूर्ण रस्ते, स्वच्छता, पाणी व आरोग्याच्या प्रश्नानं परभणीकर त्रस्त झाले आहेत. वारंवार निवेदनं देऊन आणि आंदोलनं करून देखील आयुक्त याची दखल घेत नाहीत. मागील पंधरा दिवसापूर्वीच पंधरा वर्षाची मुलगी आरोग्याच्या समस्येमुळे डेंग्यूमुळे मृत्युमुखी पडली आहे. या महापालिका आयुक्तांची तात्काळ बदली करून परभणी शहराला नवे आयुक्त द्यावेत अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर माणिक पोंडे यांच्यासह लक्ष्मीकांत कुलथे, प्रल्हाद शिंदे, मोहन टाक, अशोक गिराम, सचिन वाघमारे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मानवत पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर तसंच अधिकारी अंमलदार यांनी मिळून वृक्ष लागवड केली. अधिकाऱ्यांबरोबरच अंमलदार दिगंबर पाटील, किसन पतंगे, भारत नलावडे, अतुल पंचांगे, भारत सावंत, मधुकर चट्टे, धनंजय गायकवाड, शेख जावेद, नारायण सोळंके, गोविंद वड, नरेंद्र कांबळे, कैलास डुकरे, विजय लबडे, महेश रणेर, सुनील बावरी, फैयाज शेख, रफिक शेख, राजू इंगळे आदींची उपस्थिती होती. या सर्वांनी मानवत पोलीस वसाहत इथं आज वृक्षारोपण केलंय.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पाथरीच्या इंदिरानगर इथं क्षुल्लक कारणावरून मारहाण झाल्याची घटना एक ऑगस्ट रोजी घडली होती. मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा छत्रपती संभाजीनगर इथं उपचारादरम्यान दहा ऑगस्ट रोजी मृत्यू झाला आहे. एक ऑगस्ट रोजी रात्री साडेदहाच्या सुमाराला पारधीवाडा इंदिरानगर इथं क्षुल्लक कारणावरून मारहाणीची घटना घडली होती. शिवीगाळ का करतो या कारणानं सुनील चव्हाण या तरुणाच्या डोक्यात फरशी मारल्यानं तो गंभीर जखमी झाला होता. या घटनेनंतर सुनील याला परभणी, नांदेड व त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान दहा ऑगस्ट रोजी सकाळी जखमी तरुणाचा मृत्यू झाला आहे. या घटनेत दोन आरोपींना अटक करण्यात आली असून अन्य आरोपींच्या शोधासाठी पोलीस पथकं रवाना झाली आहेत. परभणी तालुक्यातल्या दैठणा इथं जिल्हा परिषद प्रशालेत रविवारी एकोणीसशे ब्याण्णवच्या बॅचचे गेट टुगेदर आयोजित करण्यात आलं. यासाठी सेवानिवृत्त शिक्षक M D Maharaj, C M Ropalekar, Kadam, Panchal हे उपस्थित होते. बत्तीस वर्षांनी एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांची जणू शाळाच भरल्याचं चित्र दिसून आलं. जिल्हा परिषद प्रशाला दैठणा येथील एकोणीसशे ब्याण्णवची बॅच बत्तीस वर्षांनी एकत्र आली व सहशिक्षक आणि सर्व विद्यार्थी मिळून हा उपक्रम संपन्न झाला. या दरम्यान सर्वांनी आपापली मनोगते व्यक्त केली. शिक्षकांनी आपले विद्यार्थी आज वेगवेगळ्या क्षेत्रात मोठ्या पदावर कार्यरत असल्याचं पाहून त्यांना आनंद झाला. शिवसेना मागासवर्गीय विभागाच्या वतीनं मुंबईतल्या बाळासाहेब भवन इथं भारतीय संविधानाच्या सन्मानार्थ बैठकीचं आयोजन माजी आमदार श्रीराम पंडागळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. भारतीय संविधान हा आपला आत्मा असून त्यामध्ये कोणालाही छेडछाड करू देणार नाही असा ठराव यावेळी मागासवर्गीय विभाग महाराष्ट्र राज्य शिवसेनेच्या वतीनं एकमतानं मंजूर करण्यात आला आहे. संविधान हे आमचा मान, आमचा सन्मान आणि आमचा स्वाभिमान आहे. एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या भारत देशामध्ये विविध जाती, धर्म, संस्कृती असून देखील संपूर्ण भारत देश हा गुण्यागोविंदाने एकत्र नांदतोय तो केवळ आपल्या संविधानामुळेच, अशी मतं यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. या बैठकीला परभणीहून मागासवर्गीय विभागाचे जिल्हाप्रमुख धम्मदीप रोडे यांची उपस्थिती होती.
भाजीपाला उत्पादक ग्रुपच्या वतीनं पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांचा वाढदिवस फळं, भाजीपाला व इतर घरी बनवलेले खाद्यपदार्थ त्यांना देऊन साजरा करण्यात आला. यावेळी रवींद्रसिंह परदेशी व त्यांच्या पत्नी प्रीती परदेशी यांना काशी भोपळा, लोणचं मध, रानभाज्या, हळद, गिरगाईचं तूप, केळी, गौऱ्या, गोमूत्र देऊन टाकाऊ पदार्थ न देता टिकाऊ जीवनावश्यक वस्तू देऊन त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. यावेळी पंडित थोरात, जनार्दन आवरगण, रामेश्वर साबळे, प्रकाश हरकळ, श्याम रेंगे, दत्ता पहारे, शिवाजी घुले, तुळशीराम दळवे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.